nirbhid swarajyatv, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या असल्यामुळे प्रत्येक पक्ष आता जाहीर सभा आणि विविध कार्यक्रमांवर भर देत आहे. यामध्ये काल रविवारी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव विधानसभा मतदारसंघात दोन हजार तीनशे पासष्ट कोटी रुपयांच्या कामांचे शुभारंभ राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झाले. यावेळी फडणवीस यांनी खामगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर हे आधी वजनदार, नंतर दमदार, तर आता पाणीदार आमदार झाले असे सांगून त्यांचे तोंड भरून कौतुक केले. रविवारी खामगाव मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणाऱ्या दोन हजार तीनशे पासष्ट कोटी रुपयांच्या विविध विकास कामांचे लोकार्पण व भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थिती लावून स्वतःच्या हस्ते हजारो नागरिकांच्या उपस्थितीत या प्रकल्पांचे उद्घाटन केले. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आमदार आकाश फुंडकर यांचे कौतुक केले आहे. आपल्या भाषणातून फडणवीस म्हणाले की या कार्यक्रमाचे वैशिष्ट्य हे की जेव्हा आकाश भाऊ निवडून आले त्यावेळी त्यांना लोक वजनदार आमदार म्हणायचे. त्याच्यानंतर त्यांनी काम केलं आणि त्यांचं काम पाहून लोक त्यांना दमदार आमदार म्हणायचे. आजपासून आकाश भाऊंचं नाव पाणीदार आमदार म्हणून या ठिकाणी होणार आहे, कारण आता या मतदारसंघाचे चित्र त्यांच्या नेतृत्वामध्ये बदलत आहे. एकीकडे जिगावमुळे मोठ्या प्रमाणात मतदारसंघाची गावच्या गावं ही या ठिकाणी पाणीदार होणार आहेत. आपण जिगावला मोठ्या प्रमाणात चालना दिली आणि सगळ्यात महत्त्वाचा निर्णय जर काही केला तर बांधायचं, पण शेतकऱ्याच्या शेतीपर्यंत पाईपलाईनद्वारे पाणी घेऊन जायचं, शेतकऱ्याला थेट बांधावर पाणी देऊन द्यायचं, अशा प्रकारचा निर्णय आपण केला. आज सात हजार कोटी रुपये आपण जिगाव प्रकल्पाकरता या ठिकाणी दिले आणि त्याच काम अतिशय वेगाने आपण पूर्णत्वाला नेतो आहोत. आणि यातलाच एक भाग म्हणून खामगाव मतदारसंघामध्ये ही शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी येणार आहे. त्यामुळे कोरडवाहूचा शिक्का पूर्णपणे पुसला जाईल आणि आमचा भाग पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे बागायती भाग म्हणून आपल्याला आता ओळखता येईल, असे ते म्हणाले.
की जेव्हा आकाश भाऊ निवडून आले त्यावेळी आकाश भाऊंना लोक वजनदार आमदार म्हणायचे. त्याच्यानंतर त्यांनी काम केलं आणि त्यांचं काम पाहून लोक त्यांना दमदार आमदार म्हणायचे. आजपासनं आकाश भाऊंचं नाव पाणीदार आमदार म्हणून या ठिकाणी होणार आहे, कारण या मतदारसंघाचं चित्र त्यांच्या नेतृत्वामध्ये बदलतं आहे. एकीकडे जिगावमुळे मोठ्या प्रमाणात मतदारसंघाची गावच्या गावं ही या ठिकाणी पाणीदार होणार आहेत.
यावर प्रतिक्रिया देताना आमदार आकाश फुंडकर यांनी सांगितले की निश्चित कोणतेही काम करत असताना आपण जीव लावून काम करतो आणि आपल्या वरिष्ठांनी जेव्हा कौतुकाची थाप दिली तेव्हा निश्चित खूप आनंद होतो. पण हा आनंद तेव्हाच होईल की ज्या दिवशी हे काम पूर्ण होईल आणि सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर पाणी पोहोचेल आणि शेतकरी हा संरक्षित शेती आणि शेती करायला लागेल तेव्हा निश्चित हा आनंद द्विगुणित होणार आहे. खामगाव मतदारसंघातील तीस ते बत्तीस गावांमधील बत्तीस हजार हेक्टर जमिनीला जिगाव प्रकल्पातील पाण्याचा पहिल्या टप्प्यात फायदा होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात आणखीन गावे त्यामध्ये येतील असे ते म्हणाले.
निश्चित कोणतंही काम करत असताना आपण जीव लावून काम करतो आणि आपल्या वरिष्ठांनी जेव्हा कौतुकाची थाप दिली तेव्हा निश्चित खूप आनंद होत असतो. पण हा आनंद तेव्हाच होईल की ज्या दिवशी हे काम पूर्ण होईल आणि सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर हे पाणी पोहोचेल आणि संरक्षित शेती आणि इरिगेटेड शेती जेव्हा शेतकरी करायला लागेल तेव्हा निश्चित हा आनंद अजून द्विगुणित होईल.
मतदारसंघात शेकडो कोट्यवधी रुपयांची विकास कामे झालीत. यामुळे विरोधकांना पोटशूळ उठते, त्यावर ते विनाकारण टीका करतात. त्यातून बऱ्याच वेळा त्यांचे अज्ञान देखील प्रदर्शित होते. त्यांना आम्ही आमच्या पद्धतीने हाताळतोच, परंतु अशा विरोधकांना आपण एखादं टेरामायसिनचे इंजेक्शन देऊन कायमची पोटदुखी बंद करावी अशी मिश्किल मागणी आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपल्या भाषणातून केली.
होतं ते. हे आपल्याला माहिती आहे की आज आजकाल विरोधक फेक नरेटिव्ह, खोट्या बातम्या आणि ठरवून सरकारला आणि भाजपला बदनाम करण्याचा प्रयत्न करत असतात. पण ते स्वतःच्या स्वतःकडे कधीच पाहत नाही की आपण काय करतोय, आपलं काय अवैध काम आहे, आपण काय काय म्हणजे नियमाच्या बाहेर जाऊन करतोय. त्यामुळे देवेंद्रजींनी आतापर्यंत बऱ्याच जणांना चांगलं टेरामायसिनचं इंजेक्शन दिलेलं आहे, तर हे इथल्याही विरोधकांना एखादं इंजेक्शन असं दिलं तर बरं होईल अशी मी त्यांना मागणी केली आहे. त्यामुळे येणारा वेळ सांगेल ते कोणते इंजेक्शन आहे.
महाराष्ट्र.
बुलडाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.